मित्र हो, मी राजू कीर्तने lok jivan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी सध्या आता नंदनवन कॉलनीमध्ये आलो आहे आणि नंदनवन कॉलनीमध्ये या जी ही गल्ली आहे, माऊली मेडिकल, बुद्ध विहार या ठिकाणी CCTV camera बसवण्यात येणार आहे. हे कर्मचारी दिवसभर आपल्या शहरामध्ये CCTV camera बसवतात आणि संध्याकाळी काही चोऱ्या होऊ नये, लोकांचं लोकेशन समजावं आणि इतर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांनी या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवले.
त्या वायराच्या वर गेलता. काल ते मिक्सरवाल्याने एवढं भयानक ओढलं ना, नुसतं पॅच मारलेला होता तारीचा, तरी बी पोल पार आत एवढा हलत होता डायरेक्ट.
शहरामध्ये किती बसवले CCTV कॅमेरे?
700 कॅमेरे, 700
700 कॅमेरे. कुठं कुठं बसवले?
पुरे आपल्या सिटीमध्येच आहे.
अच्छा,
हां,
म्हणजे औरंगपुरा,
औरंगपुरा चर्च सगळीकडं,
तुमच्या त्या क्रांती चौक, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ.
सगळं सगळं टोटल पूर्ण जागेवर, क्रांती चौक, भावसिंगपुरा,
बरं, या CCTV कॅमेऱ्याचं किती अंतरावर दिसतं?
हे 100 मीटरवर दिसतं.
बरं, पूर्ण रात्रभर चालू राहतो, रात्रंदिवस 24 तास.
हो, रात्रभर डे नाईट 24 तास चालू आहे.
बरं,
कमिशनर ऑफिसला,
हे कोणा कमिशनर ऑफिसकडून आहे का?
कमिशनर ऑफिसला दिसतंय.
अच्छा, नाही नाही, हे पोलीस डिपार्टमेंटकडून आहे का?
हां, पोलीस डिपार्टमेंट.
बरं, तुम्ही कर्मचारी आहेत?
नाही नाही, आम्ही तिथं गाडीवर जॉबला आहे, ड्रायव्हर.
हां, जॉबला आहेत का? बरं, ही जॉब प्रायव्हेट गाडी आहे का?
प्रायव्हेट गाडी, स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटीची गाडी.
बरं, हां, स्मार्ट सिटीची गाडी. बरं, आज किती बसवले मग कॅमेरे?
हां,
आज किती बसवले?
कॅमेरे बसवलेले ऑलरेडी. हे ते मिक्सरने तोडून टाकलं होतं वायर, तर त्याचं काम करायला आलो, तो कॅमेरा बनवायला.
अच्छा, हां, अच्छा अच्छा. तुमचं नाव काय?
अमोल केसकर.
अमोल केतकर. बरं, आता कुठं कुठं बसवायचे?
कॅमेरे बसवलेले, आता मेंटेनन्स चालू आहे.
मेंटेनन्स चालू आहे का?
हां, कुठं बंद आहे, कुठं चालू आहे.
बरं बरं, सिग्नलला प्रत्येक आहे.
हां, सिग्नलला बी आहे, प्रत्येक सिग्नल.
बरं, या कॅमेऱ्याचा उद्देश काय बसवण्याचा?
उद्देश म्हणजे कुठं भांडणं तंडणं चालू आहे, कुठं मिरवणूक निघली, ट्रॅफिक डायव्हर्ट करण्यासाठी.
अच्छा अच्छा अच्छा, त्याच्यामध्ये समजतं कोण आहे काय.
हां हां, कुठं चोरीगिरी झाली, त्याच्यामध्ये माहिती पडतं.
हां,
पत्रकार आहे सर? कोणते पत्रकार? ले लो ना, नंबर ले लो दादा. ले लो साहब.
तुम्हाला पेमेंट कोण करतं मग?
स्मार्ट सिटी कंपनी कर,
कंपनी करते का? Smart city.
अलाई डिजिटल कंपनी.
अच्छा. किती मजूर आहे?
हे भरपूर आहे, भरपूर जण आहे.
म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत का?
हा हा, कॉन्टॅक्ट बेस.
कॉन्ट्रॅक्ट बेसवर. अच्छा. या ठिकाणी आता CCTV camera बसवणार आहे, तुम्हाला याचा काही फायदा होईल का?
होईल ना, अवश्य.
काय होईल? हां
पोलीस यंत्रणेची निगराणी राहील ना.
हां, आणखी?
पोलीस यंत्रणेची कडक निगराणी राहील.
म्हणजे आता संध्याकाळी तुम्ही दुकान उघडं करून घरी जाऊ शकता का?
<laughs> नाही नाही, ते स्पेशली आमच्यासाठी नाही बसवले ना त्यांनी ते.
हां हां, कोणासाठी बसवले?
त्यांची यंत्रणा सुरक्षित राहावं म्हणून त्यांनी केलंय ते.
बरं बरं.
आपल्याला त्याचा काय फायदा होणार आहे?
फायदा नाही?
फायदा होईल ना तुम्हाला, काहून नाही होणार?
फायदा होईल ना तुम्हाला.
उद्या तुमचं शटर तोडलं तर दिसते ना ते.
हा, तेवढं होईल.
<laughs> आता
मग
सुरक्षेसाठी आम्हाला बी सुरक्षा भेटेल समजा तेवढं.
जनतेची सुरक्षाच आहे ना ती.
हो हो.